भाद्रपद हरितालिका भाद्रपद शुद्ध तृतीया हा हरितालिका पूजनाचा दिवस अनेक कुमारिका आपणास उत्तम पती लाभावा म्हणून हे व्रत करतात तसेच अनेक स्त्रिया लग्नानंतरही हाच पती लाभावा म्हणून हे व्रत करतात पार्वतीनं हरितालिका व्रत आचरून कठोर तपश्चर्या केली आणि शंकराची प्राप्ती करून घेतली त्याची आठवण म्हणून व मनासारखा पती लाभावा म्हणून हे व्रत करण्यात येते आज एका बाजूला पार्वती व एका बाजूला सखी व मध्ये शिवलिंग अशा मातीच्या प्रतिमा मिळतात त्याची पूजा केली जाते पूजेच्या वेळी पुढील मंत्र म्हणावा शेखराय दिव्यांय दिगंबराय नम शिवाय च नम शिवाय श्री हरितालिकेची कहाणी एके दिवशी ईश्वर पार्वती कैलास पर्वतावर बसली होती पार्वतीनं शंकराला विचारलं महाराज सर्व व्रतात चांगलं व्रत कोणतं श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असं एखादं व्रत असेल तर मला सांगा आणि मी कोणत्या पुण्याईनं तुमच्या आपल्या पदरी पडले हेही मला सांगा तेव्हा शंकर म्हणाले जसा नक्षत्रात चंद्रश्रेष्ठ ग्रहात सूर्यश्रेष्ठ चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ देवात विष्णू श्रेष्ठ नद्यात गंगा श्रेष्ठ त्याप्रमाण हरितालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे ते तुला सांगतो तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलेस आणि त्याच्या पुण्यान तू मला प्राप्त झालीस हे व्रत भाद्रपद महिन्यातल्या पहिल्या तृतीयेला करावं तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावं म्हणून मोठ तप केलंस वर्ष तर झाडाची पिटलेली पानं खाऊन होतीस तुझे श्रम पाहून तुझ्या वडिलांना अशी कन्या कोणास द्यावी अशी चिंता पडली इतक्यात मुनी आले त्यांची पूजा केली व येण्यास कारण विचारलं तेव्हा नारद म्हणाले तुझी कन्या उपवर झाली आहे ती विष्णूला द्यावी त्यांनीच मला तुझ कडे मागणी करण्यास पाठवलं आहे हिमालयाला खूप आनंद झाला नारद गेल्यानंतर तुझ्या वडिलांनी ती गोष्ट तुला सांगितली तू तु रागावलीस महादेवा वाचून दुसरा पती करायचा नाही हा तुझा निश्चय तू तु सखीला सांगितलास दोघे आरण्यात आलात नदी काठी गुहेत जाऊन तू उपास केलास तिथ पार्वतीसह माझं लिंग स्थापन केलंस त्याची मनोभावे पूजा केलीस भाद्रपद शुद्ध तृतीयेचा तो दिवस होता रात्री जागरण केलेस त्या पुण्यानं इथलं माझं आसन हल्लं नंतर मी तिथं आलो तुला दर्शन दिलं वर मागण्यास सांगितलं तू तु म्हणालीस तुम्ही माझे पती व्हावं एवढीच इच्छा आहे नंतर ती गोष्ट मी मान्य केली दुसऱ्या दिवशी ती व्रतपूजा तू विसर्जन केलीस वडिलांना तू सर्व हकीकत सांगितली तेव्हा काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून मला अर्पण केलं अशी या व्रतानं तुझी इच्छा पूर्ण झाली या हरितालिका व्रताचा विधी असा आहे ज्या ठिकाणी ठिकाणी हे व्रत असेल त्या तोरण बांधावं केळीचे खांब फुले माळा वगैरे लावून ते स्थळ सुशोभित करावं रांगोळी घालून पार्वतीसह महादेवांचं लिंग स्थापन करावं शोडोपचारे त्याची पूजा करून मनोभावे प्रार्थना करावी नंतर ही कहाणी करावी व रात्री जागरण करावं या व्रतानं प्राणी पापांपासून मुक्त होतो सात जन्माचं पातक नाहीस होतं राज्य मिळत स्त्रियांचं सौभाग्य वाढत या दिवशी स्त्रिया काही खात नाहीत कहाणी केल्यावर सुवासिनींना यथाशक्ती वाण द्यावं दुसरे दिवशी उत्तर पूजा करून व्रताचं विसर्जन करावं ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी देवा ब्राह्मणाच्या द्वारी गायीच्या गोठी पिंपळाच्या पारी सफळ संपूर्ण